दुसरं महत्वाचं की हरित क्रांतीचे जनक, बंजारा समाजाचे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री वसंतराव नाईक यांचा आज आपण जयंती उत्सव साजरा करतो आहे. आणि म्हणून मी या सदनाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी आदरणीय वसंतराव नाईक साहेबांना भारतरत्न पुरस्कार मिळावा असा मी एक प्रस्ताव इथं मांडतोय. आपणही त्याला सहमत असाल असं मला वाटतंय. तर सभागृहाचं एकमत याच्यामध्ये करावं आणि वसंतराव नाईक साहेबांना भारतरत्न पुरस्कार द्यावा ही मागणी मी या त्यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं करतो.